Hello my YouTube friends, माझं नाव आहे Rushab Chavhan आणि तुम्ही पाहताय माझं YouTube channel Rushab Chavhan vlogs. तर आज आहे हॉलिडे, 6 दिवसाची कडी मेहनत केल्यानंतर आज आलेला आहे संडे आणि मी आणि माझ्या फ्रेंडनी आज ऑर्गनाईज केलेला आहे एक सोलो ट्रिप. तर मी झालं ऑलरेडी, माझी बॅग पॅक झालेली आहे, आम्ही निघालो आहोत सोलो ट्रिपसाठी आणि आज माझी गाडी आहे रेडी. आणि आमचं जे आज सोलो ट्रिप आहे ते आहे यवतला, यवतच्या एका शिव टेम्पलला. आणि ते टेम्पल जे आहे old temple, old Shiv temple आहे, जे यवतला एका हिल स्टेशन, एका पहाडावर बनलेलं जे टेम्पल आहे, त्याचा आज आम्ही व्लॉगिंग करणार आहे, historical places of Shiv temple.
A few moments later.
तर आता आम्ही आलो भुवलेश्वर जाणार आहे. आम्ही आता भुवलेश्वरच्या मंदिराला, शिवमंदिरात आम्ही जाणार आहे, जे यवतला पडते. पुण्यापासून ते 45 किलोमीटरचं डिस्टन्स आहे त्याचं. आणि मी जिथे राहते पिसोडीला, तिथून त्याचं 52 किलोमीटरचं जे डिस्टन्स आहे. आता आम्ही आहो घाटामध्ये, दिवे घाटामध्ये आता आम्ही आहो. या पेट्रोल पंपाशी आम्ही थांबलो आहो. सोबत माझा मित्र आहे. आज माझा पुण्यातला फर्स्ट ब्लॉग आहे हा. पुण्यातला माझा फर्स्ट ब्लॉग आहे पुण्याच्या हिल स्टेशनमध्ये ओल्ड टेम्पल, जो भुवलेश्वर टेम्पलला आम्ही आता जाणार आहे. आणि भुवलेश्वर जे टेम्पल आहे ते बसलेलं आहे यवतच्या गावाच्या हिल स्टेशनमध्ये. आणि ते ओल्ड टेम्पल आहे जे 8वी शताब्दीमध्ये, 8वी सेंचुरीमध्ये, 8 सेंचुरीमध्ये जे बनवलं गेलेलं होतं. आणि आता 1200 BCमध्ये राजा कृष्णदेवानी यांनी याला रिडेव्हलप केलेलं होतं, जे मंदिर आता आम्ही पाहणार आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग, पुण्याचा फर्स्ट ब्लॉग ओल्ड टेम्पल जे तुम्ही माझं पाहणार आहे, पुण्यातलं फर्स्ट डेस्टिनेशन. आणि जे मी सुरुवात केलेली आहे आजपासून, संडेपासून, जे आता माझ्या फ्रेंडसोबत तुम्ही आणि मी पाहणार आहे. चला भेटूया आपण भुवनेश्वर टेम्पलला. चला. तर आता आम्ही आलो आहे
दिवे घाटाला. हे दिवे घाटामधलं हे
आमच्या तिकीटचे
लागलेले ते 20 रुपये पर पर्सन, 10 रुपये आम्हाला तिकीटचे लागले चार्जेस.
तर आता आम्ही निघालो विठ्ठल रुक्माईच्या स्टॅच्यूकडे. तर तुम्ही मला पाहू शकता जाताना. तर आता आम्ही चाललो आहोत विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे, विठ्ठलाच्या मूर्तीकडे, स्टॅच्यूकडे आम्ही चाललो आहे पाया पडण्यासाठी. आणि हे तुम्ही व्ह्यू पाहू शकता इथे. हे जे व्ह्यू आहे इथे, हे एकदम पहाडावर बसलेलं व्ह्यू आहे. दिवे घाट आहे हे ॲक्च्युली. आणि हे स्टॅच्यू आहे, विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठलाचं स्टॅच्यू आहे, जिथे आपण आता पाया पडणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे
इकडे दिवे घाट मधल्या एका
मंदिरमध्ये. हे मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे.
आता. आणि तुम्ही पाहू
शकता इथचे व्ह्यू, इथचे डेस्टिनी, जे एकदम फ्रेश आणि नॅचरल व्ह्यू आहे इथचं.
आणि हे आहे माझा मित्र जो माझ्यासोबत आहे, जो माझा ब्लॉग काढत आहे, माझा फ्रेंड आहे. तर आता आम्ही येऊया यांचे मूर्तीचे, विठ्ठलाच्या रुक्माईंचे मंदिराचे दर्शन घेऊया. चला.
पॉज कर. तर आता आम्ही
खूप भुकेलो आहो. आम्हाला खूप भूक लागलेली आहे आता येताना.
सकाळी सकाळी 7:30-8 वाजता
माझी आई उठली आणि माझ्यासाठी आणि माझ्या फ्रेंडसाठी त्यांनी पोहे बनवले आणि आता
मी खाणार आहे पोहे. आणि पोहे थोडा वेळ पोहे खाल्ल्यानंतर आम्ही निघणार आता आम्ही आपल्या डेस्टिनीसाठी आणि आमच्या डेस्टिनी आहे भुलेश्वर टेम्पल. तर आता खाऊया आपण पोहे, चला. तर आपला भुलेश्वर मंदिरला जाण्यासाठी आपला जो निघाला होतो आपण पुण्यामधून, आपल्याला आता जवळपास 1.5 घंटा थांब झालेला आहे आता आपल्याला. आणि आता आपण पोहोचलो आमचा आबडेगाव, आबडेगावपाशी पोहोचलो आम्ही. काही वेळा पहिले आम्ही कन्फ्यूज झालो होतो ॲक्च्युली का bhuleshwar mandir कोणत्या साईडने येईन, कुठे जायचं म्हणून. मग आम्ही विचारलं, विचारता विचारता आम्ही सोलापूर हायवेच्या रोडनी या साईडने आलो. आता सोलापूर हायवेच्या रोडनी असताना छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आबडेगाव इथे थांबलो आम्ही. आता दोन विचार केला का 2 मिनटं थांबू आपण इथे आणि इथे शूट घ्यावं. आणि इथे शूट घेतल्यानंतर आम्ही इथून नंतर आपल्या मार्गाला भुलेश्वर मंदिरच्या मार्गाला आम्ही निघावं आता. तर आता आपण यवतच्या गावामध्ये आलेलो आहोत आणि यवतच्या गावामध्ये आपण भुलेश्वर मंदिराच्या पायथ्याशीच आहे.
असा आमचा.
हे आपल्याला समोर दिसते आहे भुलेश्वर मंदिर आहे. हे एक प्रकारे डोम शेपमध्ये बनवलं गेलेलं मंदिर होतं भुलेश्वरचं 8व्या शताब्दीमध्ये. आणि 1200 सेंचुरीमध्ये कृष्णदेवराय, राजा कृष्णदेवरायांनी हे मंदिराला रिडेव्हलप केलेलं पुन्हा. या मंदिराच्या मागे हिस्टॉरिकल प्लेसेस, हिस्टॉरिकल का स्टोरी आहे. याला एक डोम शेपमध्ये बनवलं गेलेलं आहे. ॲक्च्युली मुघलांच्या हमल्यापासून वाचवण्यासाठी यांनी गाव या त्या टायमाला याला डोम शेपमध्ये बनवलं गेलं होतं. हे हिस्टॉरिकल याची एक प्लेसेस आहे का दुसऱ्या दुरून जर कोणी मुघल या मंदिरावर हमला करावा करण्यासाठी यावं, त्यासाठी त्यांना वाटावं का हे एक मस्जिद आहे. मंदिरचं डोम शेप त्यांनी या कारणामुळे दिलेलं गेलं होतं की या मंदिरावर त्यांना डोम शेप दिसले असल्यामुळे त्या मुघलांना कसं वाटलं पाहिजे की हे एक मस्जिद आहे, एक मंदिर नाही आहे. पण त्याच्या अंदर एक डोम शेपचं कारण जे होतं आणि त्याच्या अंदर त्यांना एक शिवलिंग ठेवलेलं आहे, ते खूप पुराणे. आणि तर आता आपण भुलेश्वर टेम्पलला पोहोचलेलो आहोत. हे आपलं भुलेश्वर टेम्पलचं जे मेन डोम आहे तो तुम्ही पाहू शकता डोम, ते आपल्याच मागच्या साईडला डोम दिलेला आहे भुलेश्वर टेम्पलचा. आणि हा एरिया जो आहे हा पार्किंग एरिया आहे. मी माझी गाडी इथे बुक पार्क केलेली आहे आणि पार्किंग एरिया डोमचं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत भुलेश्वर टेम्पलला.
गर्दी तर तुफान आहे इथे भुलेश्वर टेम्पलला. आम्ही विचार केला होता की लवकर निघू, 8 वाजता, 7-8 वाजताच निघावं, पण ॲक्च्युली 7-8 वाजता आमचं निघणं झालं नाही. मी ॲक्च्युली लेट आलो. आणि हे मंदिरचं तुम्ही शिखर पाहू शकता, हे शिखरचं साईज आहे, शिखर आहे मंदिरचं. आणि हे पायथ्याशी आहे. आता आम्ही निघालो टेम्पलच्या दर्शनासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता
हा व्ह्यू आहे आजच्या मंदिरचा. आणि इथे तुम्हाला पुरातत्व सर्वेक्षणाचं तुम्हाला इथे एक
हे मिळणार, तुम्हाला माहिती मिळणार, जे तुम्ही माहिती घेऊ शकता. इथे सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला
मंदिरामध्ये तशी तर व्यवस्था तर खूप चांगली केलेली आहे जागोजागी. इथे तुम्हाला तुमचे चप्पल्स, शू
काढण्याची इथे व्यवस्था दिली आहे, जे तुम्ही इथे काढू शकता. तर आम्ही आता इथे पूजा घेतलेली आहे 150 रुपयाची.
त्याच्यासोबत एक पेढे घेतलेले आहे आणि 50 रुपयाची पूजा घेतलेली आहे नारळसोबत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी.
हे इथे शॉप आहे, पूजेचं शॉप आहे. आणि
हे एका डोंगरावर वसलेलं मंदिर आहे, बनवलेलं मंदिर आहे इथं.
एका पहाडावर बनवलेलं मंदिर आहे. हे मंदिराचं व्ह्यू आहे जे तुम्ही नेचर जे तुम्ही पाहू शकता इथे. आणि इथे.
गर्दीची आहे, तुफान आहे, गर्दी खूप जास्त प्रमाणात आहे इथे. मला वाटत नव्हतं की गर्दी इतकी राहणार म्हणून, पण खूप जास्त प्रमाणात गर्दी आली इथे. आज वरतून आहे, संडे आहे, हॉलिडे आहे, आज वीकली ऑफ आहे. तर तुम्ही पाहू शकता ही गर्दी. चल.
दगडाने कोरीव काम केलेलं मंदिर आहे. 8 शताब्दीमध्ये बनवलेलं मंदिर आहे.
हे महाभारत
भारताचं दाखवलेलं आहे, महाभारताचं याच्यामध्ये नकाशी काम केलेलं आहे सगळी. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता घोडे आणि रथाचे पाय वगैरे, याच्यामध्ये व्हील वगैरे ठेवलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता गुंबद, मोठे पिलर, असे खूप प्रमाणाचे पिलर इथे ठेवलेले गेलेले आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे महाभारतामध्ये युद्ध दाखवलेलं होतं, तशा प्रकारे युद्धाचे नकाशे इथे केलेली आहे. दगडामध्ये पूर्ण कोरीव काम केलेलं आहे हे सगळं.
इकडं. बरं, हे समोर आहे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता जे मंदिर आहे पूर्ण दगडी काम केलेलं आहे याच्यामध्ये. पूर्ण 8वी शताब्दीमध्ये हे मंदिर बनवलं गेलं होतं आणि 1200 BC मध्ये कृष्णदेवरायाने यांना पुन्हा रिडेव्हलप केलेलं होतं. तर हे मंदिर जे आहे पूर्ण दगडाचं बनवलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे याच्यावर पूर्ण. हे मंदिर जे तुम्ही पाहू शकता आता इतकं कोरीव काम केलेलं आहे का आताच्या नवीन टेक्नॉलॉजी सुद्धा हे तुम्ही अशा प्रकारचे मंदिर बनवू शकत नाही. मंदिरावर जे पण नकाशी केलेली आहे, मुघल टायमाला जे हमले झालेले होते त्यांनी हे मंदिर खूपदा तोडायची कोशिश केली होती, खूपदा त्यांनी तोडायचा प्रयत्न केला होता, पण मंदिर काय तोडू शकले नाही ते. तुम्ही पाहू शकता या मंदिरावरचं जे देवीचे मूर्तीज वगैरे जे ठेवलेले आहे ते किती प्रकारे डॅमेज केले गेलेले आहे आणि भरपूर ठिकाणी हे मंदिर डॅमेज करायची कोशिश केली गेली आहे, पण मंदिर ते पूर्ण डॅमेज करू शकले नाही. चल, नकाशी दिलेली आहे, काढलेली आहे पूर्ण दगडावर. मी शूट घेऊन आहे तुझ्या हातात देण्यापेक्षा मी शूट घेतो काही आता. तर तुम्ही हे इथे पाहू शकता लक्षात. आणि हे जे शूट आहे तुम्ही पाहू शकता, ते जे दिलेले आहे, जे पण मूर्त्या बनवलेल्या आहे, नकाशी काम केलेलं आहे, त्याच्या सगळ्या मूर्त्या तुटल्या गेलेल्या आहे. कारण की मुघलांच्या टायमाला या मंदिरावर आक्रमण केले गेलेले होते आणि जे मंदिर होते हे पूर्णपणे तोडण्याचा प्रयत्न केला होता.
पण त्यांनी हे काही मंदिर त्यांना तोडण्याचा प्रयत्न करू शकले नाही, कारण की हे दगड इतके हार्ड होते.
तर आम्ही आता भुवनेश्वर टेम्पलमध्ये इथे आहोत. इथे लहान मुलाची सहल आली आहे. तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे भरपूर सारे इथे मुलं बसलेले आहे. लहान मुलाची सहल आली आहे पिकनिकसाठी. लहानपणी जशा प्रकारे आम्ही आमची सहल, आमच्या शाळेची सहल, शाळेचे टीचर लोक, प्रिन्सिपल लोक आम्हाला मंदिरामध्ये किंवा पिकनिक स्पॉटमध्ये जशा प्रकारे घेऊन जात होते, तशा प्रकारे या शाळेच्या मुलांना पण त्यांच्या सहल
त्यांच्या प्रिन्सिपल.
तर आपली भुलेश्वर मंदिरची जर्नी जी आहे इथेच खतम झालेली आहे. भुलेश्वरचं जे व्ह्यू आहे, जे मंदिरचं हिस्टॉरिकल प्लेसेस आहे, ते तुम्हाला मी आता माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते तुम्हाला कसे वाटले माझ्या व्हिडिओला, माझ्या यूट्यूबला कमेंट करा आणि मला शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Please follow my channel.